पिंपरी-चिंचवडच्या चिखली-कुदळवाडी परिसरात भीषण आग लागली आहे. या ठिकाणी भंगार दुकानांना भीषण आग लागली आहे. चार ते पाच भंगाराची दुकानं जळून खाक झाली आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. मात्र आग प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरत गेलेली पाहायला मिळते. भीषण अशा स्वरूपाची ही आग आहे. तब्बल चार ते पाच भंगार गोडाऊनची दुकानं होती आणि या गोडाऊन्सला ही आग लागलेली आहे. साधारण सकाळी साडेदहाच्या सुमारास ही आग लागली आणि त्यानंतर आगीचे लोळच्या लोळ हे असे हवेत उठताना पाहायला मिळाले. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये अक्षरशः धुळीचं साम्राज्य पाहायला मिळालं. धुराचे काळे लोट हे आकाशात पसरत होते आणि त्याच वेळेला अग्निशमन दलाच्या गाड्या इथे दाखल झाल्या. आगीमध्ये संपूर्ण चार ते पाच दुकानं खाक झालेली आहेत. स्थानिक रहिवासी मोठ्या प्रमाणात या भागात आहेत, त्यांना मात्र इथून हटवण्यात आलेलं आहे. आणि अग्नितांडवाच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
पिंपरी चिंचवड शहरातील चिखली कुदळवाडी परिसरात असलेल्या पन्नास ते सात भंगाराच्या गोदामाला भीषण अशी आग लागली. सकाळी अकराच्या सुमारास ही आग लागली आणि आगीने आता रौद्ररूप धारण केलेलं पाहायला मिळतं. मी सध्या याच कुदळवाडी परिसरामध्ये आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी या परिसरामध्ये असलेले पन्नास ते साठ भंगाराची जी गोदामं आहेत ती भंगाराची गोदामं आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं पाहायला मिळतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग, एम I D सीचा अग्निशमन विभाग आणि अन्य नगर परिषदांचा जो अग्निशमन विभागाचे जवान आहेत ते तातडीने या घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. आजूबाजूला मोठ्या प्रमाणावरती लोकवस्ती असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांच्या मदतीने आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने इथले जे रहिवासी आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. मात्र आग अजूनही आटोक्यात आलेली नसल्याचे चित्र पाहायला मिळतं. मोठ्या प्रमाणावरती आगीने या ठिकाणी रौद्ररूप झाले केलेलं आहे. ही आकाशामुळे लागली याबाबतची अद्याप कुठली देखील माहिती आता समोर येत नाहीये. महत्वाची बाब म्हणजे अजून या आगीमध्ये कोण लोक अडकलेत का, त्यांच्या जीवितास काय धोका उत्पन्न झालाय का, ही देखील माहिती समोर येत नाहीये. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.